नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाची वाट बघत आहेत. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आम्हाला 2024चा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, खरीप हंगाम 2024-25चा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पीक विम्या संदर्भातल्या वाटपाची परिस्थिती कुठपर्यंत आलेली आहे, कधी वाटप होणार, कोणत्या तारखेला येणार खात्यामध्ये आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा आणि संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातील किती शेतकरी संख्या पात्र आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी किती शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर जवळपास कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे आणि कधीपासून तो कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती ना, त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. परंतु हा पीक विमा सध्याच वाटप होणार की नाही होणार हे मात्र संपूर्ण अपडेट आलेलं नाही आहे. परंतु हे वाटप आता संपूर्ण सरसकट क्लेम कॅल्क्युलेट झाल्यावरच सरसकट पीक विम्याचं वाटप होईल. परंतु आता 25% अग्रिमचा विषय सध्या संपलेलाच आहे असं तुम्ही समजू शकता. आता सगळ्या जिल्ह्याची यादी मी तुम्हाला सांगतो आणि नंतर पुढचा अपडेट काही 2 मिनिटाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 3 लाख, परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 1,06,000, जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 2 लाख शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, कोल्हापूर 6,000, ठाणे 1,000, रत्नागिरी 500, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 20,000, पालघर जिल्ह्यातील 2,500, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000, याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 18,000, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000, याचबरोबर बीड जिल्ह्यातील 10 लाख, हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000, अकोला जिल्ह्यातील 2,93,000, अकोला जिल्ह्यातील 2,90,000, धुळे जिल्ह्यातील 10,000, पुणे जिल्ह्यातील 11,000, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000, अमरावती 1,25,000, गडचिरोली 3,500 आणि लातूर 1,70,000 अशा प्रकारे आपण 32 जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामधील आता या सर्व 32 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, जालना आहे, हिंगोली आहे, याचबरोबर परभणी आहे आणि यवतमाळ आहे. या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे. परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केले, त्यामुळे वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हा पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ओरिएंटल विमा कंपनी, AIC म्हणजेच भारतीय विमा company, HDFC Ergo, Universal, ICICI Lombard, SBI Life, Reliance General, United India आणि Cholamandalam MS General Insurance Company Limited या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं हे वाटप होणार आहे. परंतु 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान सध्या अद्यापही प्राप्त झालेलं नाही, त्यामुळे हा पीक विमा वाटप थांबलेला आहे. अशा पद्धतीचं विमा कंपन्यांच्या माध्यमातून कारणं सांगली जात आहेत. परंतु सध्या पीक विमा वाटप होणं, आता जर तुम्हाला पीक विमा वाटपाची परिस्थिती संपूर्ण सांगायची झाली तर संपूर्ण आता जर संपूर्ण विषय जर हाती घेतला तर याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जवळपास 25% अग्रिमचा जो काही वाटप आहे ते जर आता केलं तर योग्य होणार नाही. परंतु आता शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा वाटप होणं महत्त्वाचं आहे, ज्याला आपण म्हणतो 25% अग्रिम आणि उर्वरित राहिलेला 75%. त्यामुळे सर्वच्या सर्व पीक विमा आता वाटप होणं महत्त्वाचं आहे, कारण की भरपूर कालावधी गेलेला आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता क्लेमचं सेटलमेंट सध्या सुरू आहे, याचबरोबर क्लेम कॅल्क्युलेशन सध्या करणं सुरू आहे. त्यामुळे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्यामध्ये येऊ शकतो, अशा पद्धतीचा अपडेट आहे. आपलं अपडेट जे काय आपण दिलेलं आहे ते एकदम ॲक्युरेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून काही जर अपडेट बदल झाले तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच अपडेट आलेलं होतं आणि हे अपडेट मी तुम्हाला संपूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.